पैसा म्हणजे जीवन नाही, पण जीवनामध्ये पैसाशिवाय काहीच नाही असंच मी म्हणेल. त्यामुळे पैसा गरजेचाच आहे आणि तो जर आपल्याला या श्रीयंत्राच्या पूजनाने येत असेल, आध्यात्मिक गोष्टी करून येत असेल तर शंभर टक्के आपण त्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये नक्की घेऊन याव्या आणि कराव्यात, अनुभव घ्यावा. श्री स्वामी समर्थ. मी स्मिता तुमच्या सगळ्यांचे Smit's occultमध्ये स्वागत करते. आजचा आपला विषय आहे श्रीयंत्र. श्रीयंत्र म्हणजे माता लक्ष्मीचं आणि ते आपल्या घरामध्ये आपण का ठेवावं, कोणत्या ठिकाणी ठेवावं, त्याची पूजा कशी करावी आणि माझा स्वतःचा अनुभव त्याबद्दल काय आहे, या सगळ्या गोष्टींची चर्चा आपण ह्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर आपण जाणून घेऊया श्रीयंत्र म्हणजे नेमकी काय आहे. तर बघा, आपल्याला आपल्याला आपण ज्यावेळेस खूप आर्थिक चणचण भासत असते किंवा आर्थिक आपल्याकडे कर्ज आपल्या डोक्यावर झालेलं असतं, त्यावेळेस आपण ज्योतिषाकडे आपल्या कुंडल्या दाखवतो किंवा कुणाकडे जातो किंवा आपल्याला खूप ग्रासलेलं असतं, त्यावेळेस समजत नाही की काय करावं. त्यावेळेस आपल्याला काही काही लोक आपल्याला सांगतात की ज्योतिषी पण सांगतात किंवा आपण केंद्रामध्ये सुद्धा सांगितलं जातं की श्रीयंत्र तुमच्या घरामध्ये ठेवा. तर हे श्रीयंत्र काम कसं करतं? तर खरंच आपल्या घरामध्ये जर आपण श्रीयंत्र ठेवल्यावर आपल्याला संपन्नता येते का? तर खरंच मी तर म्हणेल, कारण माझा स्वतःचा अनुभव आहे, श्रीयंत्र जर आपण घरामध्ये ठेवलं तर आपल्याला पैशांची अडचण भासत नाही. आपल्याकडे लक्ष्मी असते. लक्ष्मी म्हणजे काय? लक्ष्मी म्हणजे नुसता पैसा नसून अष्टलक्ष्मी आपल्याला श्रीयंत्रामुळे मिळत असते. लक्ष्मीमध्ये आपल्या आरोग्य देखील येतं, आपले सुख येतं, शांती येतं. अशा आठ प्रकारच्या लक्ष्मी या श्रीयंत्रामुळे आपल्याला आपल्या घरामध्ये मिळत असतात. आणि हे एक श्रीयंत्र म्हणजे नेमकी काय? हे एक यंत्र, सगळ्या यंत्रांमध्ये वैदिक पुराणामध्ये सांगितलं आहे की सगळ्या यंत्रांचे हे यंत्रराज आहे, याला यंत्रराज म्हणून ओळखलं जातं. श्रीयंत्र यंत्रावर सगळे देवदेवता वास करत असतात. देवांचं ते एक आसन आहे. माता त्रिपुर सुंदरी, षोडशी माता, माता लक्ष्मी यांचं ते अधिष्ठित असं हे यंत्र आहे. आणि यावर माता श्री लक्ष्मीचा आणि विष्णूंचा प्रत्यक्ष वास असतो असं पुराणामध्ये म्हटलं जातं. आणि म्हणून ते आपल्या घरामध्ये ठेवणं अतिशय शुभकारक मानलं जातं. आणि ठेवण्यामागचं कारण एकच आहे की त्यामुळे आपल्याला आपल्या घरामध्ये सुख, शांती, पैसा, सगळ्या काही आर्थिक संपन्नता या श्रीयंत्रामुळे आपल्याला मिळत असते. मग हे श्रीयंत्र आपण ठेवायचं कुठं? तर याची जागा ईशान्य दिशेला आहे, म्हणजे आपल्या देवघरामध्ये आपण हे श्रीयंत्र ठेवलं तर चालतं. त्याचं आपण पूर्ण अधिष्ठान म्हणजे अधिष्ठित आपण त्याचं पूर्ण षोडशोपचारे पूजा करून त्याला अभिमंत्रित करून सिद्ध करून ते यंत्र आपल्या पूजेमध्ये ठेवलं जातं. केंद्रामधून सिद्ध केलेलं यंत्र देखील आपल्याला मिळत असतं. श्रीयंत्रमध्ये भरपूर प्रकारचे आपल्याला यंत्र बघायला मिळतील. पंचधा धातूचं श्रीयंत्र असतं, एका विशिष्ट म्हणजे तांब्याचं, पितळाचं, स्फटिकाचं असे श्रीयंत्र असतात. त्या त्याचप्रमाणे सपाट श्रीयंत्र असतात, कधी मेरूसारखे श्रीयंत्र असतात. पण मेरूसारखं श्रीयंत्र शक्यतो जास्त महाग असतं. आपण सपाट जरी श्रीयंत्र घेतले तर त्याचे रिझल्ट तेच असतात, पण मेरू श्रीयंत्र ते थोडंसं फक्त महाग असतं एवढंच, पण त्याचे रिझल्ट देखील चांगले असतात. आता हे श्रीयंत्र आपण त्याची पूजा कशाने करायची असते, तर ते अभिमंत्रित किंवा सिद्ध करायचं असेल तर आपण श्रीसूक्त म्हणून सोळावे श्रीसूक्त म्हणून त्याच्यावर अभिषेक करून कुंकुमार्चन ही क्रिया केल्यानंतर ते सिद्ध होत असतं आणि मगच ते आपल्या देवाऱ्यामध्ये ठेवायचं असतं. कारण कोणत्याही गोष्टीला आपण ज्यावेळेस आणतो त्यावेळेस त्याला देव पण द्यावं लागतं, देवत्व द्यावं लागतं आणि ज्यावेळेस आपण असं देवत्व देतो त्यावेळेस त्याचे रिझल्ट आपल्याला चांगले मिळत असतात. नुसतं आपण आणायचं आणि ठेवायचं असं नाहीये, त्याला सिद्ध करावं लागतं. त्याच्यासाठी काही मंत्र असतात, स्तोत्र असतात, ते आपल्याला त्यावर म्हणायचे असतात. अशा प्रकारे आपण त्याला सिद्ध करू शकतो. श्री सुक्ताने किंवा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ह्या मंत्राचा जप करून आपण त्याला सिद्ध करू शकतो. महालक्ष्मी मंत्राचा जप जरी केला तरी काही हरकत नाही, पण त्याला सिद्ध करूनच आपण ठेवलं पाहिजे. किंवा कुणाचा व्यापार असेल तर त्या व्यापाऱ्यांनी देखील आपल्या जो गल्ला असतो त्याच्यामध्ये देखील श्रीयंत्र ठेवण्याची भरपूर लोक त्याच्यामध्ये ठेवतात. त्याचप्रमाणे आपल्या तिजोरीमध्ये देखील श्रीयंत्र ठेवत असतात. अशा दोन तीन ठिकाणी आपण हे श्रीयंत्र ठेवलं गेलं पाहिजे आणि दर पौर्णिमेला किंवा मंगळवार शुक्रवार त्याची आपण षोडोपचो षोडोपचारे पूजा केली पाहिजे किंवा मंगळवार शुक्रवार त्याला गुलाबाचं फूल, कमळाचं फूल असं अर्पण केलं तर त्याचे चांगले रिझल्ट आपल्याला बघायला मिळत असतात. तर आपल्याला जर खरंच आर्थिक अडचण असेल, आपण खूप आपल्यावर कर्जाचा डोंगर असेल तर हे श्रीयंत्र आपण घरात ठेवलं पाहिजे. अर्थात कष्टाला पर्याय नसतो, पण आपल्याला नशिबाची साथ देखील लागते. म्हणूनच आपल्याला हे श्रीयंत्र माता लक्ष्मीचं आपल्याला घरात ठेवलं तर ते अतिशय चांगलं असतं. माझा स्वतःचा एक अनुभव मी याबद्दल तुम्हाला सांगते की या व्हिडिओच्या माध्यमातून की श्रीयंत्राचा मला काय फायदा झाला. तर अद्यापपर्यंत श्रीयंत्र जेव्हापासून घरात आलेलं आहे तेव्हापासून मला कधीच खरं सांगते पैशांची कधी कमी जाणवली नाही. माता लक्ष्मी चंचल असते, ती कधी असते कधी नसते, पण अशी कधी वेळ आली नाही की कुणाकडून आपण म्हणजे जास्ती उसणीचे किंवा काही अशा गोष्टी घ्यायला लागतील अशी कधीही मला वेळ आलेली नाही. एकदा माऊलींनी एक मेळावा ठेवला होता सन्नतीचा. आपल्याला माहीत आहे गुरुचरित्र पारायणामध्ये सन्नतीचा उल्लेख आहे. माता चंद्रला परमेश्वरीचं तिथे मंदिर आहे आणि तिथे ते माता चंद्रला परमेश्वरी ही श्रीयंत्रावर विराजित आहे तिथे हा मेळावा होता आणि त्यावेळेस सगळ्या भाविकांना, सेवेकरांना त्या मेळा मेळाव्यासाठी माऊलींनी आवाहन केलं होतं, जर तुम्हाला अठरा विश्व दारिद्र्य घरी असेल तर शंभर टक्के ह्या श्रीयंत्राची पूजा करा आणि तुम्ही अनुभव घ्या, सात पिढ्या तुम्हाला कधी काही कमी पडणार नाही असं त्यावेळेस सांगितलं होतं. तर म्हटलं चला बघूया आपण आपण हे पण हे श्रीयंत्र घेऊया आणि याचा काय रिझल्ट येतो ते बघूया. या हेतूने माझे मिस्टर आर्मीमध्ये होते, ते सुट्टीवर आले होते. मला तर जाणं शक्य नव्हतं कारण मुलं लहान होती आणि त्यामुळे मी काय गेली नाही, पण त्यांना त्या सन्नतीला पाठवलं. पाठवल्यानंतर त्यांची ज्या दिवशी पूजा होती त्याच्या त्याच दिवशी त्यांना त्यांच्या खात्यावर त्यावेळेस ती मला वाटतं गोष्ट असेल, मला आठवत नाहीये, पण दोन हजार बारा का तेरा तेरा दोन हजार तेरा असे काहीतरी दोन हजार तेरामधली ही गोष्ट असेल, तर दोन हजार तेरामध्ये I think ते सन्नतीला पूजा होती आणि सन्नतीला पूजेला गेल्यानंतर पूजा झाल्यानंतर त्यांच्या खात्यावर अचानक सदुसष्ट हजार रुपये, मला अजून आकडा पण आठवतो, सदुसष्ट हजार हजार रुपये आले आणि त्यांनी बघितलं, मेसेज आला की सदुसष्ट हजार रुपये आले. त्यांनी पूजा वगैरे सगळं झालं आणि मी मग फोन केला त्यांना की तुमची पूजा वगैरे कशी झाली, तर म्हटले पूजेचं फळ तर मला मिळालं, पण मी खूप आश्चर्यचकित झाले. म्हटलं काय फळ मिळालं तुम्हाला? म्हणे माझ्या खात्यावर एवढे एवढे पैसे आले. मी म्हटलं कसले आले? म्हणे मला माहीत नाही, गेल्यानंतर सुट्टीवरून गेल्यानंतर मला बघावं लागेल. आणि मग आम्हाला खूप आनंद झाला खरंच, म्हणजे त्या श्रीयंत्राचा रिझल्ट असा जबरदस्त म्हणजे आम्हाला त्याच वेळेस आलेला होता. पूजा झाली आणि इकडे लगेच रिझल्ट. हा माझा स्वतःचा अनुभव आहे, मी काही खरा अनुभव आहे हा, याच्यामध्ये काही म्हणजे बडाचडा की काही नाही, जे आहे ते मी तुम्हाला सांगते आहे, जो खरा अनुभव आहे तोच सांगितला. आणि मग ते घरी आल्यानंतर सगळ्यांना आम्हाला सगळ्यांना आनंद झालेला होता. आम्ही म्हणजे माऊलींची पण धन्यवाद दिले, कारण माऊली माऊलींनी स्वतःच्या हाताने ते श्रीयंत्र आम्हाला दिलं होतं. पाच हजाराचं त्यावेळेस श्रीयंत्र होतं, आता त्याची किंमत थोडीशी कमी झाली आहे आणि मला वाटतं तीन हजार सातशे की असे काहीतरी आता किंमत आहे, कारण सामान्य लोकांना ते घेता यावं आणि त्याचा फायदा व्हावा यासाठी परमपूज्य गुरुमा गुरुमाऊलींनी ती किंमत कमी केलेली आहे. त्यामुळे सगळ्यांनी जरी हे श्रीयंत्र आपल्या घरामध्ये ठेवलं तर त्याचे फायदा तुम्हाला थोड्याच दिवसात बघायला मिळतील. बघा, कष्ट तर आपल्याला करायचेच आहे, पण आपल्या कष्टाबरोबर नशिबाची सुद्धा साथ पाहिजे असते. त्यामुळे ह्या गोष्टी आपल्यामध्ये आध्यात्मिक गोष्टी असतात, त्या आपल्या नशिबाला साथ देत असतात, म्हणून त्या गोष्टी करायला काही हरकत नाही. अर्थात आपल्याला कष्ट मात्र करावेच लागतील, कारण कष्टाशिवाय को कुठलाही पर्याय नसतो. आणि म्हणून असा जो अनुभव आला, नंतर ते अनुभव पुढे सांगते. ज्यावेळेस तिकडे गेले, आर्मीमध्ये गेले, त्यांची सुट्टी संपली आणि ते तिकडे गेले, तर त्यांनी बघितलं त्यांचा आठ नऊ वर्षाचा जो फरक होता तो त्या दिवशी जमा झाला होता. बघा, आठ नऊ वर्ष जे गोष्ट झाली नाही ती श्रीयंत्राच्या पूजनाने झाली असे ते मी मानते, कारण मी स्वतः खूप ह्या सगळ्या गोष्टींवर विश्वास ठेवते आणि स्वामींनी जे अडकलेले पैसे होते ते सुद्धा या श्रीयंत्रामुळे निघाले. आणि आणखी एक गोष्ट सांगते, जर आपले अडकलेले पैसे असतील किंवा कुणाकडे उसन उसनवर आपण दिले असेल, ती लोक देत नसतील, तर त्याचा सुद्धा आपल्याला रिझल्ट येतो की या श्रीयंत्र जर आपल्या घरामध्ये असेल आणि त्याची जर नियमित पूजा होत असेल आपल्याकडून आणि श्रीसुक्त आपल्या घरामध्ये म्हटलं जात असेल तर शंभर टक्के त्याचे रिझल्ट आपल्याला येतात म्हणजे येतात. कारण मी स्वतः अनुभव घेतला आहे, कधीच आपल्याला पैसा कमी पडत नाही. मी म्हणत नाही लाखोनी आणि करोडोनी लगेच तुम्हाला पैसा मिळेल, पण पैसा कमी पडणार नाही या तीळ मात्र शंका नाही. त्यामुळे सगळ्यांना मी सांगू इच्छिते की मला चांगले असे अनुभव आहे. आत्ताच वेरूळचा एक मेळावा झाला, त्या त्यामध्ये श्री चक्रराज यंत्राची पूजा झाली, ती सुद्धा अतिशय सुंदर झाली. ती सुद्धा आपल्या आरोग्यासाठी, आपल्या घरामध्ये पैसा अडका राहावा, कारण आपल्याला पैसा इतका महत्त्वाचा नाही पण पैशाशिवाय महत्त्वाचं देखील काही नाही असं म्हटलं जातं. म्हणजे पैसा हा सगळ्यांना महत्त्वाचाच आहे, आपल्याजवळ जर नसेल तर कुणाजवळच नसतो. त्यामुळे पैसा म्हणजे जीवन नाही, पण जीवनामध्ये पैशाशिवाय काहीच नाही असंच मी म्हणेल. त्यामुळे पैसा गरजेचाच आहे आणि तो जर आपल्याला या श्रीयंत्राच्या पूजनाने येत असेल, आध्यात्मिक गोष्टी करून येत असेल तर शंभर टक्के आपण त्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये नक्की घेऊन याव्या आणि कराव्यात, अनुभव घ्यावा. जर श्रीयंत्र कुणाकडे असेल तर तुम्ही मला शंभर टक्के कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला काय अनुभव आला तो. आणि जर तुम्हाला असे व्हिडिओ आवडत असतील स्वामींचे, त्याचप्रमाणे अंकशास्त्र, ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र घेऊन येत असते, तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त आणि सबस्क्राईब करायला हा चांगला मुहूर्त आहे, नक्कीच व्हिडिओला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.